माझं नाव अंकुश आवारे. मी राहणार नेवपूर, तालुका कन्नड आणि जिल्हा संभाजीनगर. माझं एज्युकेशन झालेलं आहे B Tech M I T college in mechanical engineering. त्यानंतर झालेलं की बी टेकनंतर मी काही सहा महिने जॉब सर्च करत असताना मला डिझाईनमध्ये इंटरेस्ट होता, परंतु झालं आहे असं की सॉफ्टवेअर नॉलेज नसल्या कारणाने मी सहा महिने फिरलो आहे की मार्केटमध्ये काय चालू आहे, काय नाही, काय करायचं. त्यानंतर मला मित्रा थ्रू जाहिरात, सारथीची जी जाहिरात आहे त्या जाहिराती जाहिरात कळाली आणि त्यानंतर मी इथं I G T आरमध्ये सारथीमध्ये सारथी योजनेत एम सी सीमध्ये आपलं ॲडमिशन घेतलं. त्यानंतर सहा महिने तिथून पिरियड केला आहे, सॉफ्टवेअरचं नॉलेज घेतलं आहे पूर्णपणे आणि त्यानंतर माझी प्लेसमेंट टीम टेक सोल्युशन नाशिक येथे ॲज अ डिझाईन इंजिनियर म्हणून झालेली आहे. आणि माझे बॅकग्राऊंड जे आहे, आई वडील पूर्ण शेती करतात, त्याबद्दल मी सारथीचे आभार मानतो की मला इथपर्यंत त्यांनी पोहोचवलं आहे.